जीव बोल भवानी की जय. जीवनातल्या या तुझ्या सावलीची नको दूरदशा करू माता माऊलीची, नको दूरदशा करू माता माऊलीची. आई बाप गेल्यावरती पडशील उन्हात, आई बाप गेल्यावरती पडशील उन्हात, घडोघडी आठवण येईल झुरशील मनात. माता माऊलीची ज्योत हो, माता माऊलीची ज्योत, ज्योत फुलांची माता माऊलीची. जीवनातल्या या तुझ्या सावलीची नको दूरदशा करू माता माऊलीची. लाखो देई शिव्या तू झिडकारून टाक, लाखो देई शिव्या तू झिडकारून टाक, तरी वेडी आई तुझला मारिती हाक, तरी वेडी आई तुझला मारिती हाक. नाही सर येणार कधी हो, नाही सर येणार कधी तिच्या अंतःकरणाची माता माऊलीची. जीवनातल्या या तुझ्या सावलीची नको दूरदशा करू माता माऊलीची. जगाला जरी तू वाटतसे द्वाड, जगाला जरी तू वाटतसे द्वाड, आईला तू तुझ्या गुळाऊनी गोड, आईला तू तुझ्या गुळाऊनी गोड. दुनिया आहे सारी हो, दुनिया आहे सारी दिल्या घेतल्याची माता माऊलीची. जीवनातल्या या तुझ्या सावलीची नको दूरदशा करू माता माऊलीची. डाग डागिन्याने तिला नटवू नको रे, डाग डागिन्याने तिला नटवू नको रे, जिवंत आहे तोवर तिला विसरू नको रे, जिवंत आहे तोवर तिला दुखवू नको रे. नामदेव सांगे हो, नामदेव सांगे विका मनाची माता माऊलीची. जीवनातल्या या जीवनातल्या या तुझ्या सावलीची नको दूरदशा करू माता माऊलीची. बोल भवानी की जय.